नमस्कार मंडळी, मी तुमचं लाडको वैभव परब, Konkanvaibhav या यूट्यूब चॅनल स्वागत करते. बरेच दिवस झाले, मागचे सहा महिने मी व्हिडिओ बनवू शकत नाही, कारण माझी काही पर्सनल कारणं होती. पण आज असा घटस्थापनेचा दिवस आणि आज आपणपासून शुभारंभ करतो आता परत व्हिडिओ बनवण्यासाठी. हो, शक्य होत असत तर मी कन्सिस्टन्सी ठेवीन, कारण माझी बरीचशी कामं असतात, त्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंगसाठी भरपूर वेळ लागता आणि माझ्याकडे बरेचसे व्हिडिओ आहेत जे मी बनवून ठेवले पण अजून मी एडिट केले नाही. तर नक्कीच ह्यानंतर माझ्या व्हिडिओंका कन्सिस्टन्सी राहात. तर तुम्ही आजपासून मी जे व्हिडिओ बनवतले आणि यूट्यूबला टाकले ते नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आम्ही चाललो होडवड्याच्या शिदार. अजून बरेच जण आहेत, अजून कोणीच येऊ नाही. मी सांगितले सहा वाजता तरी या, पण बघूया कोण कोण जमतात ते.
शी
डोळे बिळे थांबडे गेले ते.
बॅग बिग घ्या, मोबाईल तरी मेले मोठी तरी घेऊची बॉटल थोक भेटतली होती.
का बॉटल आहे ते हातीत घे, बघा घेऊन गेला ना तुका.
बॅग माझी ह्याची बॅग बाबा.
देवीचं दर्शन आता झालेलं, आता आम्ही निघालो पुढच्या दर्शनात, म्हणजे आलो आम्ही शिदावर. अजून दोन मेंबर आमचे येऊचे असत, आळशी मेंबर विक्की मालवणकर आणि शुभम मालवणकर, एक नंबर आळशी मेंबर.
ह्याच्यात एक पाण्याची बॉटल आहे.
बिस्किटा खायो
ही मरे ते पाठी
पाण्याचा
अरे एक एक ह्या हाडा मरे मी बॅग कशी घेऊ
सगळ्यांच्या
गाडीत ठेवतात.
लोकांच्या घरांची व्हिडिओ काढू नको.
काय म्हणणार घरांचे काटते काय. इथपर्यंत आम्ही गाडी नेलो, आता आमका चलत जाऊचा पुढे पूर्ण डोंगर चढायचो. चला
किती होणार पाहिजे.
मी रो मेला कायम येता.
काल आम्ही मेला बसलेलो जरा तिथल्या पुढे सागरो सागरो.
आ, आज घटस्थापना आणि नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही शिदाच्या डोंगरावर कधी पण येऊ शकतात. आ, त्याच्यासाठी व्यवस्थित वाटबीट ह्या लोकांनी केलेली आहे. असा बघा साफबीफ करून ठेवली. छोटे छोटे ओढे पण असतात सर. आम्ही लहान असताना इल्लो तेव्हा इथं कुर्ले धरून थांबलेलो सगळे, चेतन, मी, चंदन.
तरी बाकी आता एकीकडे दिवाय जर माका कट करून जाता काय काढ काढ.
फायनली पोचलेले असू एकदम वरते नाही पायथ्याशी.
हे दगड बी घातले मरे, थोडं काय पुरं.
दुसऱ्या मोबाईलला हाडल्या लाईनीसाठी.
सकाळचे सहा वाजून बेचाळीस मिनटं झाली आणि आमका वाटतं की आम्ही पहिले गेलो, पण मीरन असा प्रेडिक्ट केला की आमच्या अगोदर कोणतरी गेलो, कारण जी प्रवेशद्वारात जी घंटा होती ती घंटा हला होती. इसका मतलब समझे दया, कोई तो ऊपर है. <laughs>
माका असं वाटतं व्हिडिओ काढतो समजू.
एक माणूस जो हुशारके मारत होता, मी एवढं चढलो आणि तेवढं चढलो, ढेंगावरती झालेले आहेत. गोवा होती माहिती सर, काका नाव काहीतरी होता इथं दिलं नाही.
बस मरे, पाणी नको पिऊ.
पाणी दे, वाईट पितल.
काय राहून नको मग काय खाऊ.
बिस्किट देते का?
रुपेश कसं वाटलं? मस्त. परत एकदा चढाई चालू झालेली आहे.
ते ह्याच्यावर लाईन कशी इली रे?
हो तो पडलो होतो माहिती ना.
हा तेव्हा इली.
हो, परत एकदा चढाई चालू झालेली आहे असं दुसऱ्या टप्प्यासाठी.
पाणी घातलं तर नव्हतं रे ना रे.
एक टप्प्यावर चढान जरा आम्ही थांबलो.
उडी काय हा
ते फालतू आडलं रे.
शिदावर येऊच्या आधी दोन दिवस जरा प्रॅक्टिस करा चला बिलाची. अचानक जर तुम्ही येत असता तर हालत खराब होती रे.
माका दोन तमाखू
तसं उंच नाही पण बऱ्याच जणांना सवय नसता. आम्ही पण आता सात वाजता दिले, सकाळी सहा साडेसहा वाजता चढाक चालू केला आणि वातावरण पण काही इतक्या गरम बिरम नाही, व्यवस्थित आहे सगळं. तरी पण तरी पण श्वास असा तो फुलता आणि घाम इलो हा सगळ्यांका. पाटकडे माणूस येतो. रोपवेची मागणी चालू आहे होडावड्या गावात, रोपवेसाठी मागणी केलेली आहे आता आम्ही, कारण जमाचा नाही.
मंदिर जवळ आहे.
आणि घंटा तुम्ही ऐकल्यास म्हणजे मिहिरान सांगितलेली गोष्ट खरी झाली. तर त्यांनी सांगलेलं आहे की प्रवेशद्वाराची घंटा हलता म्हणजे घंटा कोणतरी वाजवून गेलो हा, म्हणजे वरती कोणतरी असू शकता. आणि खरंच वरती कोणतरी हा घंटा वाजता.
वाघ वाघ वाजायचं ए.
आता काय असं तर वरती जाऊनच बघूया खरंच वरती कोण हात का नाही ते, कारण ह्या कोकण हा कोकणात काय पण होऊ शकतं.
अजून रस्ता.
चढाव खतम काय को नहीं हो रहा है.
ते खडपापासून डायरेक्ट उतरायचं.
चल, एक मस्त व्ह्यू हा. जर आम्ही चढलो जर दहा पंधरा मिनिटात तर दाखवते तुमका. पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण धुक्यान धुक्याची चादर हा, चादर घातलेली, गोड्डी नाही. झालं जवळ येऊ, कोणतरी घंटा वाजायचा. आज घटस्थापनेचा पहिलो दिवस आणि पहिली माळ आज गुंपली जाते देवीची. पोचलो काय रे? बहुतेक पोचू दिलं. शुभम स्टिक होईते ना थोडी. बघा फायनली मंदिरकडे इलो आहो आणि झाला सगळ्यांचा दर्शन दर्शन. सगळे दमलेले आहात कारण तसं काही जास्त उंच नाही, पण एकदम खरशीत म्हणजे स्ट्रेट असल्यामुळे धमाक होता, पाय बी भरतात. आणि जर ज्या काय चलाची सवय नाही असा आणि जर त्यांनी म्हणजे सीडी पण चढायची सवय नाही त्यांनी जर येऊच नाही तर जास्तच खरशीत आणि दगड असल्यामुळे स्लिपरी आहे सगळा. तर येताना जरा व्यवस्थित बूट बीट घालून या, क्रॉक्समध्ये येऊ नका कारण पूर्ण सराकतात पाय. मंदिर खूप छान असा आणि वरती असा डोंगरावरती एक चांगलं व्ह्यू असा. आणि आता नवरात्रीचे नऊ दिवस इथं कार्यक्रम असतात त्यांचे दुपारचे. चला आता जाऊया वरती, ॲडव्हेंचर करू, ॲडव्हेंचर डेंजर आहे यांच्यात पाय बी सरकलो तर पडाची भरपूर जास्त चान्सेस असतात, पण तिथनंच एक चांगलं व्ह्यू दिसतं आपलं. काय व्ह्यू आहे बघ, या असा आपला कोकण पूर्णच्या पूर्ण धुक्या असा फुल. म्हणजे आम्ही किती उंच येईल बघा, तिकडे बरेचसे डोंगर दिसतात. इथनं आमचा तळवडा पण दिसायचा अगोदर, आता काय दिसणार नाही. पूर्णचे पूर्ण पूर्णचे पूर्ण. वा मस्त.
खाली गेलं बॅग काढू ना.
आता सगळ्यांनी काय काय घेऊन ये. ओरिओ किती आणलेले रे, बारा ओरिओ आणलेले आम्ही छोटे आणि बाकीचं पण आम्ही प्लास्टिक बिस्टिक आम्ही काही इथं टाकूच नाही, सगळं आम्ही घेऊन जातो. त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आम्ही जेवढं पण प्लास्टिक आणलं तेवढं आम्ही सगळं आम्ही शिदाच्या खालते घेऊन जातो. कोणी टाकलो काही
ते बंद होती तेव्हा. आमका पाहिलं त्यात नाही घालणार काय.
वाईड अँगल महिना ह्या काढ पसरट काढ.
सगळ्या मित्रांका सीन दाखवायला एक हे केलेला.
फोन लावूक सांगले.
आम्ही आलो मसुरीमध्ये आलो. मसुरीमध्ये तर ह्या बघ ढग बघले ना. नाही नाही मसुरीमध्ये गेलो. मसुरीमध्ये
उत्तराखंड.
मसुरी खडाईला काय विचारता इंदर.
उत्तराखंडमध्ये.
रात्री दिलो, रात्री गाडी घेऊन सुटलो.
ह्याका खबर आहे. ह्याची लायकी तुका माहिती आहे.
शुभलेख बघून समजलं वाटतं तुका वाघेरी का जाऊ शकतो आम्ही तर. पाच वाजता.
छे छे बजे.
पाच वाजता
ह्या ह्यो थोडं बुळबुळीत झालो आता.
हम्म.
पाणी पडान पडा.
वज्राटी. वर तुका माहिती. मग हे बाहेर तो आणखी आहे त्याला.
आता तुटला हो.
म्हणजे किती वर्षानुवर्ष काढू जातो का?
आणि काल पॅरागॉनचा घेतलेला आहे. महादिवशी येऊ अंगठो तुटलो आणि काल देव अंगठो तुटलो. फोन झाला मी फोन करूया, मी सांगा. मग जास्त प्रेशर दिला असतो कसा लागलो.
हैसा धरलं नाही आम्ही तेव्हा सुद्धा.
होय, अरे तेव्हा खूप असायचं कुठलं, आता तरी बघले माझ्या.
काय आला?
तुका दाखवले ती का?
होय होय, चला शिदावर नेलेलो आता. आता पुढची गोष्ट काय रे, पुढची काय नाश्ता आहे आता? पेट पूजा, कारण सकाळी सगळे जेव्हा उठले डायरेक्ट उठले आणि डायरेक्ट चाय पिले आणि डायरेक्ट निघाले.
नाही नाही, विकी आणि शुभलो घरात घातले आपल्या.
तर आता जातले नाश्ता आहे. चला मग पुढचं पुढे नाश्ता दाखवतो.
त्यांचं घर जवळ आहे म्हणा.
त्या जास्त मोठं ट्रेक नाही असा, तर तुम्ही येऊ शकतात. सकाळी जर लवकर निघालात तर नऊपर्यंत तुम्ही फ्री होऊ शकतात. तर लवकर या, म्हणजे फिरा बिराक बरा भेटतात तुमका, बसाक भेटतात, एक सीनरी बघूक भेटतात सनराईजची.
उभं राहूया पुढे.
कधी कधी धुके असतात, पावसाचे वातावरण हा आणि थोडी थंडी पण येतात, त्याच्यामुळे जरा.